अंडा घोटाळा स्ट्रीट स्टाईल आपण पाहिलेली आहे रेसिपी. आज आपण बनवतोय पनीर घोटाळा. येस, व्हेजिटेरियन लोकांसाठी पनीर घोटाळा अतिशय झटपट बनवून ही डिश होते, एकदम चटपटीत चमचमीत लागते. तुम्ही बघू शकाल टेक्स्चर, याचा रंग, क्या बात है. आणि तुम्ही आहे ना हे कशासोबतही खाऊ शकता. हे मुख्य म्हणजे पावबरोबर ब्रेडसोबत अफलातून लागतं. चला तर मग पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण street style paneer ghotala कसं बनवायचं ते बघतोय. अंडा घोटाळा तर सगळ्यांना माहिती आहे, पण मग काय व्हेजिटेरियन लोकांनी खायचंच नाही का घोटाळा? खायचं तर आज आपण इथे व्हेज व्हर्जन बघतोय. तर पनीर घोटाळा बनवतोय. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात टोमॅटो बारीक चिरलेला आणि हे कांदा आणि टोमॅटो मस्त असं एकजीव होईपर्यंत आणखी पाच ते सहा मिनिट मस्त परतून घेऊयात. आता इथे कांदा टोमॅटो मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता पुढे पण तुम्हाला मधुराज रेसिपीचे हे व्हिडिओज आवडत असतील तर यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे घालूयात आता यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट, त्याचसोबत धणेपूड एक चमचाभर, गरम मसाला चमचाभर आणि लाल तिखट घालायचे. तर ऑफकोर्स आपलं घालते मधुराज रेसिपीचा लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन नक्की चेक करा. यामुळे रंग खूप सुरेख येतो पदार्थाला, पण ॲट the same time तो खूप असा तिखटसर होत नाही. सो मी दोन चमचे हे बॅडगी मिरची पावडर इथे घातलेली आहे. आता हे मिक्स करूयात. हे छान असं मसाले कंबाईन करून झाले की तव्याच्या मधोमध्ये ना हे मसाले बाजूला करायचे. एक चमचाभर मी बेसन घालते. बेसनमुळे काय होतं ना, या ग्रेव्हीला ना छान असा एकसंधपणा येतो. आणि हे हलकंसं भाजूयात. बेसन मस्त असं खमंग भाजून झालं की कांदा टोमॅटो हा जो मसाला आहे यामध्ये मिक्स करायचं. छान क्रीमी टेक्स्चर येतं बेसनमुळे. आणि यामध्ये घालूयात थोडंसं पाणी, एक चमचाभर मिक्स करूयात. थोडंसं आणखी पाणी घालते, चवीपुरतं मीठ मस्त अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. आता यामध्ये घालते ढोबळी मिरची. अगदी बारीक चिरून पण तुम्ही घेऊ शकता, पण मी थोडेसे मोठे चंक्स ठेवते म्हणजे ते खायलाही चवदार लागतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. आता हे एक तीन ते चार मिनिट ढोबळी मिरची आपण छान या मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये शिजवूयात. मस्त सुवास येतो आणि रंगही तुम्ही बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल, मस्त असं क्रीमी झालेलं आहे, जरी आपण मसाला वाटलेला नसला तरी. आता यामध्ये आपण घालूयात पनीर. तर इथे मी काय केलेलं आहे, दोनशे ग्रॅम पनीर हे छान असं किसून घेतलेलं आहे किसणीने. किसलेलं पनीर आपण यामध्ये घालूयात. मिक्स करायचं. ऑलरेडी भन्नाट दिसतंय. आता यामध्ये घालते मी एक चमचाभर बटर. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि एक फक्त तीन ते चार मिनिट आपण हे छान शिजवून घेऊयात. खूप वेळ शिजवायची गरज नाही. पनीर जर ओव्हरकुक झालं ना तर ते त्याला चिवी टेक्स्चर येतं, ते टाळण्यासाठी एक तीन ते चार मिनिट खूप आहे. कोथिंबीरही घालते आणि मिक्स करूया. पनीर घोटाळा जबरदस्त दिसतंय, तुम्ही बघू शकाल रंग मस्त आलेला आहे, टेक्स्चरही भन्नाट आलेलं आहे. क्या बात है. आता काय करूयात, हा खायचा कशासोबत घोटाळा, तर त्यासाठी ना तवा घ्यायचा, थोडंसं बटर घालून घ्यायचं तव्यामध्ये आणि यावर पाव घालूयात. तर हा घोटाळा जनरली सर्व करतात लादी पावसोबत. सो हा पाव हलकासा भाजूयात. बाहेरच्या साईडने छान बटर लावूयात. मस्त, खूप भाजायची गरज नाही आहे, हलकासा आपण हा पाव भाजून घेतो. आणि पाव भाजत आला ना की आता आपण काय करतोय, यावर घालतोय थोडासा मसाला. मसाला मी आधी घालत नाही, मग काय होतं ना मसाल्याचं कोटिंग बसत नाही आणि मसाला करपतो पण, त्यामुळे मसाला नंतर घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा पुन्हा एकदा आता पाव मस्तपैकी आपण भाजूयात. मस्त पाव इथे छानपैकी भाजून झालेले आहेत दोनही. आता काय करूयात, आता हे सर्व करायचे. सोबत कांदा, टोमॅटो, काकडी सॅलड देऊ शकता, लिंबाची फोड देऊ शकता, पण हे ना खूप फटाफट होणारं आणि मस्त असं कॉम्बिनेशन आहे. बरं, पावसोबतच खाल्लं पाहिजे असं काही नाही, तुम्ही हा paneer घोटाळा नानसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, पराठासोबत खाऊ शकता, जबरदस्त लागतो. टिफिनसाठी पण ही मस्त रेसिपी आहे. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत रेसिपीजसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.